पण Maharashtra चं काय? गौरवशाली इतिहास, समाजकारणासाठी त्याग, स्वराज्य निर्माण केलं, स्वातंत्र्य मिळवलं, पण किती दिवस कसं चालणार हा देश? रिलायन्सची जाहिरात आहे, दुनिया सारी मुठ्ठी में. आता जग जर एवढंसं लहान झालं असेल, ग्लोबल विलेज झालं असेल, तर आम्ही किती दिवस जाती सांभाळणार, किती दिवस जातीच्या अस्मिता सांभाळणार? पुणे, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, कॉस्मोपॉलिटन एरियामध्ये आज जे आंतरजातीय विवाह होते त्याची चर्चा सुद्धा होत नाही. अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा मुलूक आपला. मराठ्यांनी आता आपल्यासाठी एकच करायला पाहिजे, शिक्षण, उद्योग, नोकरीसाठी परदेशात जायला पाहिजे, की आपल्याला गौरवशाली इतिहास अभिमान असला पाहिजे. परंतु तो इतिहास वर्तमानामध्ये आम्हाला कुठे घेऊन जाणार आहे? कारण एकविसव्या शतकामध्ये डॉलरची किंमत आता चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी झाली, रुपया पडायला लागलेला आहे. तर हे कळतंय काय आहे? तुम्ही पुणे आणि परिसराचा विकास बघितला म्हणजे विकास अनेक कारणांनी झालेला आहे. जसं एम I D सीचा विकास झालाय, पार चाकणपर्यंत एम I D C गेली, इकडे रांजणगावला गेली, इकडे कुरकुमला गेली, इकडे शिरवळला गेली, एम I D C झाल्या, I T hub व्हायला लागले. किंवा आता पुण्याचा विस्तार जर बघितला तर मुंबईच्या जवळपास गेलाय, चारशे स्क्वेअर किलोमीटरचं पुणे आहे. तर इथल्या ज्या जमिनी विकल्या गेल्या, जमिनी शेतकऱ्यांच्या होत्या, काही लोकांना पैशाचा लोभापोटी म्हणा, लाभापोटी म्हणा, लोभ आणि लाभ दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. पण शेतीतनं पैसा आला, त्याच्यातनं आपली काहीतरी आर्थिक उन्नती केली पाहिजे, काही नवीन उद्योग केले पाहिजे, काही व्यवसाय केले पाहिजे. ते करण्यापेक्षा त्यांचा कल कशाकडे आहे? गाड्या घ्यायचा. गाडी कुठली? पहिले सुमोचं ट्रेंडिंग होतं, मोठी भारदस्त, त्याच्यानंतर स्कॉर्पिओ आणि आता फॉर्च्युनर. बरं, हे सगळं राहणीमान कसं? आता गोल्डमॅन तुम्ही बघितले असतील, अलीकडच्या काळामध्ये खूप गोल्डमॅन झालेले आहेत.
खूप झालेत आता.
म्हणजे आर्थिक उन्नती झाली की त्याचं आर्थिक प्रदर्शन करायचं. म्हणजे आपण कसे श्रीमंत, मोठे बंगले बांधायचे गरज नसताना, त्याच्यानंतर मोठ्या गाड्या घ्यायच्या, आणि त्या गाड्या ज्या ब्रँड्स आहेत त्या ब्रँड म्हणूनच ओळखल्या जाणार आहेत. त्या गाडीत कोण बसले हे बघायला कोणालाही वेळ नाही. मर्सिडीज घ्या, बीएमडब्ल्यू घ्या, ऑडी घ्या, फॉर्च्युनर घ्या, लोक गाडीकडे बघत असतात, त्या ब्रँडचं मार्केटिंग तेवढे. पण अपवाद आहे, समजा रोल्स रॉईस घेतली कोणी, रोल्स रॉईस घेतली, आता पुनावाल्यांनी रोल्स रॉईस घेतली, युवान पुनावाल्यांनी युवान पुनावाल्यांनी रोल्स रॉईस घेतली, तर रोल्स रॉईस मध्ये कोण बसलं हे बघण्याची लोकांची उत्सुकता असते. कारण रोल्स रॉईस हा अपवाद आहे. आपण गाड्यांना म्हणजे प्रतिष्ठा म्हणून बघत असेल, घरांना प्रतिष्ठा म्हणून बघत असेल, तर आपण अर्थकारणाला सुद्धा प्रतिष्ठा म्हणून बघितलं पाहिजे. आता सध्या आम्ही Maharashtra भर दोन तीन चांगले कार्यक्रम घेतोय, त्याच्यामध्ये सीइंग is believing concept आहे, नवी दिशा नवा विचार आहे, आणि अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा मुलूक आपला याचा संकल्पना अशी आहे की सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याभिषेकावर च्या वेळेस त्यांनी आपल्या राज्याची कल्पना मांडली.
त्यावेळेस फारसं मोठं काय राज्य नव्हतं शिवाजी महाराजांचं. त्यांनी अशी मांडली होती की अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला, म्हणजे माझं राज्य एवढं असेल, लांब असेल, हा मोठं म्हणजे आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, मुघलशाहीवर माझं राज्य असेल.
लांब असावं, एवढं मोठं असावं.
तुम्ही शरब जर बघितली, तुम्ही रायगडावर गेला तर एक सिंह आहे आणि ते सिंहाच्या चार पायाच्या खाली चार पातशाह आहेत, म्हणजे चार हत्ती त्यांनी दाबलेले.
हम्म.
तुम्ही जर बघितलं ते प्रतिकात्मक आहे. शरब जी आहे ते चार हत्तीच्या वर एक सिंह आहे, ते चार पंजांच्या खाली एक हा.
पार्श्वभूमी
तर शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं तंजावर पासून पेशावर पर्यंत. शिवाजी महाराजांना आयुष्य कमी लाभलं. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला ते आपल्यातनं निघून गेले. पुढे नऊ वर्ष संभाजीराजेंनी स्वराज्याचं नेतृत्व केलं. तारा राणी सात वर्ष लढली, राजाराम महाराज लढले, परंतु शिवाजी महाराजांचं स्वप्न जे आहे ते मराठ्यांनी पूर्ण केलं. शिवाजी महाराजांच्या नंतर तीन पिढ्यांनंतर जवळपास सत्तावीस अठ्ठावीस वर्षानंतर आटकेपार झेंडे रानोजी शिंदेंनी लावला आणि या देशावर जवळपास मराठ्यांनी एकशे दहा वर्ष राज्य केले.
लाव
आज बलुचिस्तानमध्ये मराठा आहेत, आज पाकिस्तानमध्ये मराठा आहेत, आज पानिपतमध्ये मराठा आहेत, आज गुजरातच्या अहमदाबादमध्ये, सुरतमध्ये मराठा आहेत, बेंगलोरमध्ये मराठा आहेत, तुम्ही मैसूरमध्ये मराठा आहे, केरळमध्ये मराठा. रजनीकांत हा जो ऍक्टर आहे आता सुपरस्टार, शिवाजीराव गायकवाड नाव आहे त्यांचं, हे आम्हाला अभिमान आहे त्याचा, पण ते कोण आहे?
शिवाजी त्यांचं नाव.
ते मराठा आहे. प्रश्न असा आहे की मराठ्यांनी या देशावर एकशे दहा वर्ष राज्य केलं आणि दहा वर्ष राज्य केलं, परंतु आज नेमकं जर तुम्ही बघितलं की त्यांच्या पुढे प्रेरणा काय आहे, त्यांच्या पुढे विचार काय आहे, जर छत्रपती शिवाजी महाराज आज आले एकविसव्या शतकामध्ये, ते त्यांचे फोटो बघतील, पण मला एक निश्चित आहे की पुतळे बघतील, एक तसबीर त्यांना आकर्षित करेल, ती तसबीर आहे त्यांच्या राज्याभिषेकाची, ज्याच्यात बत्तीस मनाच्या सिंहासनावर शिवाजी महाराज बसलेले आहेत. जिजाऊ मासाहेब आहे, असं संभाजी राजा आहे, राजाराम आहे, सगळ्या राणे आहेत, सगळे सरदार आहे, सगळे मावळे आहेत. आणि त्या राज्याभिषेकाच्या चित्रामध्ये एक माणूस मात्र कमरेपासून लवून वाकलेला आहे, कुर्णीसात करतोय शिवाजी महाराजांकडे, नजराना पेश करतोय, तो आहे अँड्री ऑक्झिंडर, गव्हर्नर मुंबईचा. हा शिवाजी महाराजांपुढे त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस वाकलेला आहे. शिवाजी महाराज जर आज आले अशी आपण कल्पना केली आणि त्या चित्राकडे बघितलं राज्याभिषेकाच्या, ते म्हणतील अरे हा माझ्या पुढे वागत होता, हे ब्रिटिश मला घाबरत होते, माझ्याकडे व्यापार, माझे नियम पाळत होते आणि यांनी जगावर राज्य केलं, ब्रिटिशांनी जगावर राज्य केलं, त्यांना कुठली प्रेरणा आहे? अरे मी तर तंजावर पासून पेशावर पर्यंत माझं राज्य असेल अशी कल्पना केली होती, पण आता एकवीसवं शतक आहे, आपण जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण स्वीकारलेले आहे. आता जर काय करायचं असेल मराठ्यांना, त्यांची प्रेरणा असेल, सांगणं असेल शिवाजी महाराजांचं की दक्षिणेतलं शेवटचं राज्य, शेवटचा देश हे ऑस्ट्रेलिया आहे. म्हणजे दक्षिणेत गेला तर शेवटचा देश ऑस्ट्रेलिया आहे आणि उत्तरेत गेला तर कॅनडा आहे. तर शिवाजी महाराज म्हणतात, अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा मुलूक आपला. मराठ्यांनी आता आपल्यासाठी एकच करायला पाहिजे, शिक्षण, उद्योग, नोकरीसाठी परदेशात जायला पाहिजे. Maharashtra सरकार आणि केंद्र सरकारने आता जवळपास तेवीस देशांशी करार केलेले आहेत मॅन पॉवर सप्लायसाठी. म्हणजे अगदी ड्रायव्हर असेल, I T I engineer असेल, म्हणजे I T I केलेला मुलगा असेल, इलेक्ट्रिशियन असेल, मेकॅनिक असेल, कुठलाही असं मोबाईल रिपेअरचा कोर्स असेल, तर जगातल्या तेवीस देशाबरोबर भारत सरकारने आणि मुख्यतः Maharashtra सरकारने जपान आणि जर्मनीशी करारच केलेले. पूर्वी काय होतं की परदेशामध्ये नोकरीसाठी जायचं म्हटलं तर अडचण यायची, कारण तुम्हाला एजंट शोधायला लागायचा, फसवा फसवा फसवी व्हायची, अनेक प्रॉब्लेम झालेले आहेत पूर्वी. परंतु आता कसं आहे, आता Maharashtra सरकारच्याच माध्यमातनं अशी मोहीम राबवली जातीये सध्या आणि त्याला सारथी नावाची एक पुण्यामध्ये संस्था स्थापन झालेली, जिथं मराठा समाजासाठी मुख्यतः मराठा कुणबी, कुणबी मराठा यांना मार्गदर्शन दिलं जातं. म्हणजे शिक्षण कुठलं घ्यावं, परदेशात कसं जावं, कुठला उद्योग करावा, कुठली नोकरी करावी, मुद्रा लोन कसं घ्यावं, स्टार्टअप कसं सुरू करावं, याच्यासाठी सारथीचं मोठं काम सुरू झालं. की पहिली गोष्ट इच्छाशक्ती. सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम काय आपल्या लोकांचा, की गाव सुद्धा सोडायला तयार नाहीयेत. गावातनं तालुका, तालुक्यातनं जिल्हा, मग शहर. परंतु आपण आत्ता काय विचार करतोय, आमची एक चळवळ आहे, हिच्यातनं विचार मांडले जातात. म्हणजे या चळवळीचा उद्देश काय, आता मी जवळपास नऊ कॉलेजेसमध्ये गेलो आणि तिथं जे मुलं शिकत होती त्यांच्याशी मी संवाद केला. त्यांनी मला सुद्धा हे प्रश्न विचारले. पण प्रश्न काय आहे, आमचे आई वडील पाठवायला तयार नाही. आई वडिलांचं म्हणणं आहे की ते फार लांब आहे, अमेरिकेला कुठं, कॅनडाला कुठं, मग आमचं त्यांचं नातं राहील का, मग आमचा कोण सांभाळ करणार, हे सगळे असे भावनिक प्रश्न आहेत. पण मला नम्रपणे सांगायचंय की आजचा आधुनिक युगामध्ये जगातल्या कुठल्याही देशामध्ये कुठल्याही देशामध्ये आपण चोवीस तासामध्ये पोहोचू शकतो आणि चोवीस तासामध्ये परत येऊ शकतो. एक दुसरी गोष्ट, इंटरनेटच्या माध्यमातून जगात कुठेही तुमचा मुलगा मुलगी असली तर संपर्क ठेवू शकता, व्हॉट्सअप कॉल करू शकता, फेसबुक कॉल करू शकता, फेस टाइमवर बोलू शकता.
साधता येईल.
अनेक गोष्टी आहेत आणि परवडणाऱ्या आहेत. तुम्हाला फील सुद्धा घेता येऊ शकतो. जर तुमच्या घरामध्ये कॅमेरेला लावलेले असतील तर तुम्हाला नॅचरली त्यांच्या सगळ्या हालचाली पाहायला मिळतात, संवाद करता येतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट कशी आहे की जगात एक स्पर्धा तयार झालेली आहे, पण संधी पण तयार झाली. मी जे जर्मनी जपानचं सांगत होतो त्यातलं महत्वाचं काय तुम्हाला मी सांगतो की German is facing a problem. तिथं ओल्ड एज पीपलची संख्या जास्त झाली, तरुण नसल्यामुळं तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या तयार झाल्या.
जास्त आहे.
आणि सेम विथ जपान, त्याचं पण कारण आता सध्या कसं आहे, एकतर लग्न करायचं नाही, लिव्ह इन रिलेशन. दुसरा प्रॉब्लेम असा आहे, जर झालं तर एकच मूल. आणि मग त्याच्यात सगळ्या समस्या अशा झाल्या की पॉप्युलेशनचे रेशो सगळे बदललेले आहेत. आणि इथंच खरं संधी आहे. चायनाने सुद्धा काय केलं, प्रथम चायनाने आपले लोक परदेशात नोकरी, उद्योग, व्यवसायासाठी आणि नंतर त्यांना परत बोलवलं.
पाठवून दिलेले.
त्यांनी आपला देश घडतोय म्हणल्यानंतर पूर्ण त्यांनी बोलवलं. आपल्याला सुद्धा तेच पॅटर्न करावं. म्हणजे आता मी माझ्या मुलाला लंडनला शिकायला पाठवलं, रिजन्सी युनिव्हर्सिटी लंडनमध्ये त्यांनी फायनान्सची डिग्री केली. पण नंतर मी ज्यावेळेस लंडनला गेलो त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की भारतातनं जवळपास साठ हजार मुलं परदेशात शिकायला आलेली आहेत. आणि हेच नाही तर मी एकदा रशियाच्या विमानामध्ये होतो, मॉस्कोला चाललो होतो, तर तिथं डॉक्टर होण्यासाठी अर्ध विमान ते करत होते. म्हणजे लोक जात आहेत बरं का, पण पण हे मराठी मराठा किती हा प्रश्न आहे. आता मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो की जगभर मला गुजराती लोक व्यापारासाठी गेलेले पहिले. म्हणजे मी अगदी तुम्हाला आवर्जून सांगतो की आफ्रिकेमधले काही असे देश आहेत की ज्याचा व्यापार पूर्णपणे गुजराती लोकांच्या ताब्यात आहे. म्हणजे उदाहरण तांजानियाचं घेतलं तर तांजानियामध्ये पन्नास हजार गुजराती कुटुंब आहे आणि पूर्ण तांजानियाची इकॉनॉमी त्यांच्या ताब्यात आहे.
हम्म.
गंमत अशी की ती मगाचं गुजराती पुस्तकातलं एक उदाहरण सांगतो की आपण म्हणतो गुजराती लोक घाबरट असतात, व्यापारी असतात, गरीब असतात. तर त्यात सलील त्रिपाठीने उदाहरण सांगितलं की आफ्रिकेतल्या एका देशामध्ये किराणा मालाच्या दुकानावर ती गुजराती बाई बसली होती गल्ल्यावर आणि तिकडे काय ब्लॅक पीपल आहेत, डायरेक्ट येतात, लुटतात, लूट लूट आफ्रिकन कंट्रीमध्ये नॉर्मल आहे.
हम्म. हम्म.
तर तिने त्या एका ब्लॅक मॅननी येऊन तिला पिस्तूल लावला असा आणि तिला सांगितलं की गल्ल्यातले सगळे पैसे दे. आता नॉर्मली एक महिला प्रतिकार कशी करणार इथं? ती गुजराती महिला आहे, त्यात आपल्याला काय सांगितलं की ती लढवाई नसते. तिने स्वतःच्या हातात असलेलं रेजिस्टर काढलं आणि त्याच्या डोक्यात मारलं आणि तो पळून गेला. पण आफ्रिकेत जाऊन जिथं जीवाला धोका आहे तिथं जाऊन गुजराती लोक व्यापार करतात, हे एकोणीसव्या शतकापासून सुरू झालेले मी तुम्हाला सांगतो. आणि केरळचे लोक, केरळचं तर गंमत तुम्हाला सांगतो की केरळी लोक मुंबईमध्ये व्यापार करत होते, उद्योग करत होते, व्यवसाय करत होते. स्वतंत्र भारताच्या आधीपासूनच ते इथे येत होते, त्यांचे हॉटेल्स होते. तुम्हाला आठवत असेल शिवसेना जशी जशी फॉर्मात आली त्यावेळेस एक घोषणा होती, बजाव पुंगी हटाव लुंगी.
वडापाव. हा.
आणि हे ऐंशीच्या दशकात घडत होतं. हे केरळी लोकांना हाकलून द्या.
बरोबर.
आता बघा ह्या केरळी लोकांचं नशीब कसं आहे की नेमकं ऐंशीच्या दशकामध्ये दुबईचा उदय झाला.
हम्म.
म्हणजे तेला तेल सापडले, एकाहत्तरला ते स्वतंत्र झाले, शहात्तरला तेल सापडलं आणि तिथून पुढं दुबईचा उदय झाला. जे लोक मुंबईत यायचे आणि मुंबईत यायचे, तिथं उद्योग व्यवसाय करायचे पोटा पाण्यासाठी, ते लोक सगळे कुठे गेले? केरळला. केरळचे लोक दुबईला गेले, अबुधाबीला गेले, बहारीनला गेले, म्हणजे गल्फ कंट्रीमध्ये ते उद्योग व्यवसाय नोकरीसाठी.
दुबईला
मला एक गंमत वाटते की मी दोन हजार चौदा दुबईमध्ये होतो आणि गल्फ टाइम्स नावाच्या पेपरमध्ये एक बातमी ठळक आली होती की सात लाख कोटी रुपये केरळला ब्लॅक म्हणजे बँक ट्रान्झॅक्शननी पाठवले. सात लाख कोटी रुपये, ज्या वेळेस Maharashtra सरकारचं बजेट होतं तीन लाख पंच्याहत्तर हजार कोटी. केरळला इतका प्रचंड पैसा येतोय, तिकडून येतोय.
तिकडनं येत
तर हे असं आहे की वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या देशाशी कसं नातं झालं. मी तुम्हाला एक गंमत सांगतो आता की दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे पिक्चर आला होता. हा काय पिक्चर आहे? तर पंजाब आणि लंडनचं कनेक्शन.
कनेक्शन
आता लंडन आणि पंजाबचं कनेक्शन हे सांस्कृतिकीकरण आहे, त्यातनं आलेलं पिक्चर आहे, म्हणजे शाहरुख खान आणि काजोल. आता हे त्याच पिक्चरची स्टोरीच कशी तयार झाली, तर ती तिथली संस्कृतीच तशी आहे. कारण लंडनमध्ये साऊथ हॉल नावाच्या परिसरामध्ये दहा लाख पंजाबी लोक राहतात. आता हे पंजाबी तिथंच विस्तारलेले आहेत का? तर आज तुम्ही कॅनडाला गेला तर पंजाबी भाषा तीन नंबरची भाषा आहे, बोललं जातं. मी जाऊन आलोय कॅनडाला, टोरंटोला गेलो, तिथं अनेक शहरांमध्ये गेलो. पंजाबी लोकांची प्रचंड संख्या आहे तिथं. चार त्यांचे खासदार, एक मंत्री आहे त्यांचं तिथं. आणि दुसरीकडे तुम्ही हरियाणाचं बघितलं तर हे जाट लोक आहेत, म्हणजे जाटच पंजाबी शीख झाले तर शीख लोक तुम्हाला तिकडे दिसतात कॅनडामध्ये, त्याच्यानंतर इंग्लंडमध्ये. दुसरीकडे तुम्ही जर बघितलं तर तुम्ही ऑस्ट्रेलियाला गेला, ते सगळे जाट लोक आहेत. आणि तुम्हाला अजून एक धक्कादायक माहिती सांगतो की हरियाणा, पानिपत, सोनपत, कर्नाल आणि तिथं चार जिल्ह्यांमध्ये मराठ्यांचा प्रभाव आहे. सोनीपत, पानिप पानिपत, सोनीपत, कर्नाल आणि कुरुक्षेत्र या भागामध्ये मराठ्यांचा प्रभाव आहे, म्हणजे दिल्लीपासून चंदीगडच्या रस्त्यावर.
चंदीगड
हा, तर तिथले रोड मराठ्यांची सुद्धा दहा हजार मुलं आता ऑस्ट्रेलियामध्ये आहेत, नोकरी, उद्योग, व्यवसाय, आणि ते तिथं सेटल झालेले आहेत. तर तुम्ही प्रत्येक प्रांताचा जर अभ्यास केला, तामिळनाडूचा जर अभ्यास केला तर Singapore, Malaysia, Thailand, Vietnam, Cambodia इथं ऑन अँड ॲव्हरेज आणि अगदी श्रीलंकेमध्ये पंचवीस टक्के हे तमिळ लोक व्यवसाय, उद्योग, व्यापारासाठी गेलेले आहेत. म्हणजे प्रत्येक प्रांताने आपापले देश आयडेंटिफाय केलेले आहेत.
आपापल्या कब्जात
म्हणजे उत्तरेत तुम्ही गेला तर त्यांचे पण देश मी सांगू शकतो आणि दक्षिणेत गेला पण Maharashtra चं काय गौरवशाली इतिहास, समाजकारणासाठी त्याग, स्वराज्य निर्माण केलं, स्वातंत्र्य मिळवलं, पण किती दिवस कसं चालणार हा देश? आपल्याला आपल्या लोकांमध्ये एक प्रेरणा आणि एक विचार द्यावा लागल आणि तो एकविसव्या शतकाचा विचार असेल अर्थकारणाचा, त्याच्यासाठी प्रचंड प्रबोधन करायला लागेल. आणि आपण जे सांगताय की सध्या जातीय तणाव आहे प्रचंड, म्हणजे अगदी बीडचं प्रकरण असेल किंवा अन्य अनेक प्रकरण, म्हणजे धनगर मराठा असेल, मराठा माळी असेल, मराठा वंजारी असेल, ब्राह्मण मराठा असेल, आम्ही सगळे जाती जातीमध्ये विभक्त आहोत. ठीक आहे, काही दिवस बातम्या लागतील, काही दिवस आम्ही टीव्हीवर दिसू, त्याच्यावर खूप सारी चर्चा होईल, यांनी फारसं परिवर्तन होणार नाही. आपल्याला जातीच्या पलीकडं, धर्माच्या पलीकडं, प्रांताच्या पलीकडं, भाषेच्या पलीकडं जाऊन विचार करावा लागेल, कारण जग आता एकच झालेलं आहे. World is global village. रिलायन्सची जाहिरात आहे, दुनिया सारी मुठ्ठी में. आता जग जर एवढंसं लहान झालं असेल, ग्लोबल विलेज झालं असेल, तर आम्ही किती दिवस जाती सांभाळणार, किती दिवस जातीच्या अस्मिता सांभाळणार? पुणे, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, कॉस्मोपॉलिटन एरियामध्ये आज जे आंतरजातीय विवाह होते त्याची चर्चा सुद्धा होत नाही. पूर्वी होत होते तर लोक थोडीशी चर्चा करायची होती. सहज विवाह होतात, सहज विवाह होतात. याचा अर्थ असा आहे की इथं जाती आता विसर्जित होत चाललेले आहेत. आंतरजातीय, आंतरधर्मीय, आंतरभाषीय असे विवाह ठाणे, मुंबई, पुण्यामध्ये सहज पाहायला मिळतात. म्हणजे जात नको आता, भाषा नको, आम्ही सगळे भारतीय आहोत आणि आम्ही सगळेजण मानवता मानणारे आहोत, अशा विचाराने पुढे जावं लागेल आपल्याला. कारण आपल्या देशाच्या राज्यघटनेला समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य अपेक्षित आहे. जगात अशी राज्यघटनाच नाही की जिला हे अभिप्रेत आहे, कारण इथं विषमता आहे म्हणून समता, इथं अन्याय आहे म्हणून न्याय, इथं स्वातंत्र्य नाही पारतंत्र्य आहे म्हणून त्यासाठी. तर हे सगळं समता, बंधुता, न्यायचं तर बंधुत्वाचं वातावरण तयार करायचं असेल तर जातीच्या अस्मिता पहिल्या सोडल्या पाहिजे, भाषिक अस्मिता सोडल्या पाहिजे, प्रांतिक अस्मिता सोडल्या पाहिजे. हे सगळं आपण जोपर्यंत विसर्जित करणार नाही, कुंभमेळाव्यात खरं हे विसर्जित केलं पाहिजे. आपण पाप पुण्याच्या कल्पना घेऊन जातोय. कुंभमेळाव्यामध्ये जाऊन जर काय विसर्जित करायचं असेल तर जात, धर्म, भाषा, प्रांत, फक्त भारतीय आणि मानवता जोपर्यंत आपण मानणार नाही तोपर्यंत जगाच्या स्पर्धेत आम्ही जे विश्वगुरूच्या कल्पना मांडतोय किंवा आम्ही महासत्ता होण्याचे जे स्वप्न बघतोय दोन हजार सत्तेचाळीस ला, ते पूर्ण करायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला कुंभमेळ्याच्या निमित्ताने त्या गंगा, जमुना, सरस्वतीमध्ये हे चार गोष्टी विसर्जित करायला लागतील. तेव्हा खऱ्या अर्थाने आपण विश्वगुरु किंवा आपण महासत्ता होऊ.